Hi friend, welcome back to the channel. मूर्तिकला, वास्तुकला, स्थापत्यकला यांसाठी चर्चेत असलेली भारतीय प्राचीन सभ्यताने आपल्या कलेला इमारती आणि महलांच्या व्यतिरिक्त स्थळांच्या माध्यमातून पण खूप सुंदर पद्धतीने दर्शवलं आहे. देशामध्ये खूप काही असे मंदिर उपलब्ध आहेत जे प्राचीन कारागीरच्या अप्रतिम शिल्पकलेला उजळवत आहेत. त्या काळी मित्रांनो, या मंदिराला बनवण्यासाठी अद्भुत रॉक मेल्टिंग टेक्नॉलॉजीचा वापर केला होता. आजपासून आठशे वर्षापूर्वी रॉक मेल्टिंग टेक्नॉलॉजीचा वापर, यावर विश्वास ठेवणं थोडं अवघड आहे मित्रांनो, परंतु येथे बोलणं होत आहे शेकडो वर्षापूर्वीचं भारतीय सभ्यताचं, ज्यांनी ही नामुमकिन म्हणजे अशक्य वाटणारी गोष्ट शक्य करून दाखवली होती मित्रांनो. बाराव्या शतकात बनलेलं हे अद्भुत मंदिर मागच्या आठशे वर्षापासून असंच उभं आहे मित्रांनो. तर या अद्भुत मंदिराविषयी जाणून घेण्यासाठी आणि त्यावेळेस वापरल्या जाणाऱ्या टेक्नॉलॉजीला समजून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा मित्रांनो. ramappa mandir तेलंगणातील मुलुगू जिल्ह्यातील पालमपेठ गावातील एका घाटामध्ये बसलेलं आहे. रामप्पा मंदिरात भगवान शिव विराजित आहेत, यामुळे याला रामलिंगेश्वर असेही म्हटलं जातं. या मंदिरात बनलेल्या शिलालेखानुसार याची निर्मिती रामप्पा नावाच्या शिल्पकाराने काकतीय वंशाच्या राजा गणपती देवच्या आदेशानुसार बाराशे तेरा मध्ये चालू केलं होतं. या मंदिराला बनण्यासाठी मित्रांनो चाळीस वर्षाचा कालावधी लागला होता. या मंदिराची मुख्य निर्मिती चालू करण्याच्या अगोदर रामप्पाने याची वास्तविक प्रतिकृती बनवली होती. ठीक त्याच प्रकारे आजचे इंजिनियर कोणती बिल्डिंग बनवायच्या अगोदर याची अशी डिझाईन बनवतात. या मंदिरात काही असे पुरावे भेटले आहेत ज्याने माहिती लागली आहे या मंदिराला बनवण्यासाठी रॉक मेल्टिंग टेक्नॉलॉजीचा वापर केला होता. आपण इथे पाहू शकाल मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण एका झाडाच्या फांदी उभी राहून बासरी वाजवत आहेत आणि एक गोपिका या झाडाच्या खोडाला धरून उभी आहे. जर तुम्ही या झाडाच्या खोडाला बोटाने टॅप केलं तर एक प्रकारची मेटॅलिक साऊंड जनरेट होत असते मित्रांनो. शक्यतो ही कलाकृती एका सॉलिड दगडाने बनवली आहे, परंतु तरीही या झाडाच्या कोणत्याही अवयवाला टच जरी केलं तर एक वेगवेगळ्या प्रकारचा विशिष्ट मेटॅलिक साऊंड निर्माण होत असतो. आणि तुम्ही या दगडाच्या दुसऱ्या हिस्स्यावर टच जरी केलं तर आवाज नाही निघू शकत मित्रांनो. प्राचीन कारागिरींचं या मागचं उद्दिष्ट साफ दिसत आहे मित्रांनो. त्यांनी भगवान श्रीकृष्णाला फ्लूट वाजवताना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांचं हे उद्दिष्ट साध्य पण झालं आहे मित्रांनो. खूप इतिहासकार आणि आर्किओलॉजिस्टनुसार या मंदिरात बनलेली ही अद्भुत नक्षीकला त्यावेळच्या मूर्तिकारांनी दगडावर अशी कोरून बनवली होती. परंतु का आपण एखाद्या दगडाच्या आतल्या भागाला खोकळं असं कोरून कोरून बनवू शकता? म्हणजे यावर एखादा टॅप केल्यानंतर आवाज निघू शकेल, स्वप्नातही होऊ शकत नाही असं. आठशे वर्षापूर्वी त्यावेळीच्या कारागिरीने हे सगळं कसं केलं असेल? यासाठी एकच अर्थ तरीका असू शकतो. पहिलं, दगडांना विरघळून त्याला मोल्डिंग प्रोसेसरच्या साहाय्याने मनाला पाहिजे त्या साच्यामध्ये टाकून पाहिजे तो आकार दिला जात असेल. आता प्रश्न पडला आहे मित्रांनो, का आपण दगडांना मेल्ट करू शकतो? हा, खरंच मित्रांनो करू शकतो आपण, परंतु त्यासाठी बेसॉल्ट दगडाला म्हणजे त्या दगडाला ज्याचा त्यावेळेस असे मंदिर बनवण्यासाठी वापर होत होता त्याला बाराशे डिग्रीपर्यंत गरम करून विरघळावं लागेल. नंतर याला एखाद्या साच्यामध्ये टाकून मनाला पाहिजे तसा आकार देता येईल मित्रांनो. त्यावेळीच्या कारागिरांनी पण अशाच टेक्नॉलॉजीचा वापर केला असेल मित्रांनो. तर ही गोष्ट तर सत्य आहे. एखाद्या नैसर्गिक दगडावर अशा आकृती बनवणं आणि त्याला आतून कोरून आवाज काढणं हे शक्य नाहीये मित्रांनो. परंतु येथे आश्चर्याची गोष्ट तर ही आहे, इतकं जादा तापमानावर त्यांनी दगडाला विरघळवलं कसं असेल मित्रांनो.
आणि या प्रक्रियेमध्ये विरघळलेला दगड काही मिनिटातच सक्त कडक होऊन जातो मित्रांनो. तर मग एवढ्या कमी वेळात त्यांनी दगडांना आकार कसा दिला असेल मित्रांनो?
होऊ शकतं येथे दगडांना फक्त विरघळवलं नसेल मित्रांनो. होऊ शकतं या दगडांना विरघळल्यानंतर या मिश्रणामध्ये अजून काही खूप सारे पदार्थ टाकले असतील. या मंदिरात वापरण्यात आलेले दगड पाण्यामध्ये टाकतात तरंगू लागतात मित्रांनो. आणि हे या गोष्टीचं प्रमाण आहे. शंभर टक्के हा दगड नैसर्गिक नाहीये मित्रांनो, म्हणजे बेसाल्ट दगडाला विरघळून हे बनवले आहे. अशा प्रकारे या दगडांपासून असे मंदिर बनवण्याचे खूप फायदे आहेत मित्रांनो. जसं की दगडाला मनाला वाटेल तसा आकार देता येतो मित्रांनो. आणि असे दगड वजनामध्ये खूप हलके असतात मित्रांनो, ज्याने मंदिराचं आयुष्य वाढत असतं मित्रांनो. आणि हे याचं कारण आहे मित्रांनो. हे अप्रतिम मंदिर आठशे वर्षानंतर जसंच्या तसं उभं आहे मित्रांनो. खूप अप्रतिम सुंदर कलाकृती आहे. या सगळ्या पुराव्यांच्या आधारावर हे माहिती पडतं मित्रांनो की प्राचीन भारतामध्ये शिल्पकार रॉक मेल्टिंग टेक्नॉलॉजीचा वापर करत होते. शिल्पकौशल्य आणि मजबूतीच्या कारणामुळेही विश्वविख्यात सूचीमध्ये सुद्धा नॉमिनेट केला आहे.
जर तुम्हाला पण या मंदिराला विश्वविख्यातच्या सूचीमध्ये बघायचं असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो
आणि जास्तीत जास्त लोकांकडे शेअर करा मित्रांनो. आपल्या भारतीयांना या मंदिराविषयी माहिती पडेल. आणि हा आपले विचार खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नक्की देईल. तर मित्रांनो, भेटू परत एकदा नवीन एका एपिसोडमध्ये. धन्यवाद.